नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपल्याला बनवायचं आहे वालाचं बिरडं. तर यासाठी बघा मी इकडे दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल आपलं तापलेलं आहे. तर आपण काय करूया, चिमूटभर आपण याच्यामध्ये हिंग घालूया. त्याच्यानंतर आपल्याला घालायचे आहेत जिरे. जिरे सुद्धा चांगले फुलले पाहिजेत. त्याचबरोबर आपल्याला आलं आणि लसूण याची पेस्ट टाकायची आहे. मस्त असं आपण टाकूया कढीपत्ता. आणि आता आपल्याला टाकायचं आहे कांदा. त्याचबरोबर आपल्याला लगेचच टाकायचं आहे टमाटर. आता आपल्याला काय करायचंय, कांदा मऊ होईपर्यंत आपल्याला हे सगळं परतून घ्यायचंय. आता आपला कांदा आणि टमाटर जो आहे तो मस्त असा मऊ झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचंय, ह्याच्यात टाकायचे ही कोथिंबीर. त्याचबरोबर आपल्याला टाकायचे अर्धा चमचा हळद. आपल्याला टाकायचा आहे साठवणीतला मसाला. त्याचबरोबर आपल्याला टाकायचा आहे चवीनुसार मीठ. त्याला काय करायचंय, ते चांगलं परतून घ्यायचंय. आणि इकडे घेतलेले आहेत मी हे वाल, हे घेतलेले आहेत मी वाल. हे वाल रात्री भिजत टाकले होते. सकाळी उठल्यानंतर ह्यातलं पाणी काढून हे एका कपड्यात घालून बांधून ठेवले होते. ह्याला चांगले मोड आले आणि त्याच्यावरची मग साल काढून हे अशा पद्धतीने पाहू शकता. तर बघा आपला मसाला चांगला मिक्स झालेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत हे वाल. आपण घरामध्ये कुठलंही शुभ कार्य असेल तर आपण काय करतो, वालाचं बिरडं बनवतो. आता आपण काय करूया, हे चांगलं मिक्स करूया.
आता आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे पाणी. त्याचबरोबर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे नारळाचं दूध. तर पाहू शकता इकडे मी नारळाचं दूध घेतलेलं आहे, घरी काढलेलं नारळाचं दूध आहे. तर हे आपल्याला असं मिक्स करायचं आहे आणि छानसं आपल्याला बारीक गॅसवरती दहा मिनटं आपल्याला वाफ काढायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, वाफ काढण्यासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे बरोबर दहा मिनिटासाठी बारीक गॅसवरती. आता आपण वालाचं बिरडं बघूया. मस्त बघा, अप्रतिम असा वास सुटलेला आहे, खूप सुंदर. वाल आपले बघा पटकन शिजतात. आणि आपण नवीन कुठला घरात कार्यक्रम असेल, नवीन शुभकार्य काय असेल तर आपण वालाचं बिरडं बनवतो. तर तुम्हाला ही बिरडं कसं वाटलं तुम्ही नक्की सांगा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. आता आपण काय करूया, परत वरती थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि हे वालाचं बिरडं जे आहे ते आपण काय करूया, गॅस बंद करूया आणि एका बाउलमध्ये आपण हे काढूया. आता आपण कोथिंबीर घालूया थोडीशी. आणि तुम्हाला हे वालाचं बिरडं कसं वाटलं तुम्ही नक्की सांगा. नवीन नवीन रेसिपीसाठी आणि ब्लॉगिंगसाठी पाहत राहा मनीषा's किचन.